रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा ह्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ऐकणार आहोत एकनाथी भागवत अध्याय तिसरा यातील ओवी क्रमांक तीनशे बावन्न पासून पुढे. तर तुम्ही नवीन असतील चॅनलवरती नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील अध्याय तुम्हाला मिळतील, तसेच नवनवीन व्हिडिओसुद्धा बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर सुरुवात करूया श्री एकनाथी भागवत अध्याय तिसरा मधील ओवी क्रमांक तीनशे बावन्न. त्याआधी आपण तेविसावा संस्कृत श्लोक ऐकणार आहोत. सर्वतो मनसो संगमादौ संगच्च साधुषु दयां मैत्रीं प्रश्रयं च भूतेष्वद्धा यथोचितम. आदो सर्वप्रथम, सर्वतः म्हणजे सर्व म्हणजे स्त्री, पुत्र, धन, देह इत्यादींच्या ठिकाणी मनसः असंग मनाची अनासक्ती, साधुषु संगच व साधूंचा सहवास, भूतेषु च आणि सर्व भूतांच्या ठिकाणी, यथोचितम ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार, दया मैत्रीम प्रश्रयम अद्धा दया मैत्री नम्रता असावी, अनासक्ती साधुसंग व हीन प्राण्यांवर दया, समानशीलांशी मैत्री व श्रेष्ठांशी विनय हे गुण साक्षात शिकावे. सर्वापासून निसंग जरी मनी होणे आहे चांग, तै अवश्य धरावा सत्संग असत्संग त्यागावा. मनाने सर्व विषयांपासून विरक्त व्हावे अशी जर इच्छा असेल तर अगोदर सत्संग अवश्य धरावा व असत्संग सोडावा. मुख्य असत्संग देह संगती, त्याची समूळ करावी निवृत्ती, जगी दाटुकी सत्संगती जाण निश्चिती नृपनाथा. देहसंगती हाच मुख्य असत्संग आहे, त्याची समूळ निवृत्ती करावी. जगामध्ये सत्संगती प्रबल आहे असे हे राजा तू निश्चयाने जाण. तेथे दया मैत्री प्रश्रयो पूर्ण मुख्यत्वे हे त्रिविध लक्षण अवश्य करावे आपण सत्संग प्रमाण स्वहितासी. जेथे पूर्ण दया मैत्री व विनय हे त्रिविध लक्षण मुख्यत्वे करून असते त्याचाच सत्संग करावा, कारण तोच स्वहिताला कारण होतो. सांडोनिया थोरपण साधूसी लीन हो आवे संपूर्ण, सांडोनिया देह अभिमान त्यासी लोटांगण घालावे. आपले थोरपण सोडून साधू पुढे पूर्णपणे लीन व्हावे, देह अभिमान सोडून त्यांना लोटांगण घालावे.
साधू परता पूज्य पहाहो जगी नाही आन देओ, संत पूजने देवाधिदेव स्वयमेव संतुष्टे. या जगात साधूहून निराळा पूज्य देव नाही. संतांच्या पूजनाने देवाधिदेव स्वतःच संतुष्ट होतो. संतपदींचे रजकन शिरी वंदावे श्रद्धेने पूर्ण, संतापुढे जाणपण सर्वथा आपण न मिरवावे. संत चरणाचे रजकण मोठ्या श्रद्धेने मस्तकावर धारण करावे. संतांपुढे आपले ज्ञान सर्वथा मिरवू नये. देखोनी संत समुदाओ अनन्य गती भगवत भाव, भगवभावे नम्र स्वभाव प्रश्रयो पहा हो या नाव. संतांचा समुदाय पाहून त्यांमध्ये अनन्य भावाने भगवत भाव ठेवावा, कारण भगवत भावाने नम्र होण्याचे जे शील त्यालाच विनय म्हणतात. नम्रता सेविता संत चरण येथे भूत दया वाढे पूर्ण, हे दयेचे निज लक्षण सावधान अवधारी. नम्रपणे संत चरणांची सेवा केली असता भूतदया पूर्णपणे वाढते. हे राजा, आता तू दयेचे लक्षण सावधान चित्ताने ऐक. भूतांसी कठीणपण देखता निघो पाहे प्राण, मा स्वये करील आपण हे सर्वथा जाण स्वप्नी न घडे. भूताशी कोणी निष्ठुरपणाने वागत आहे असे पाहताच याचे प्राण कासावीस होतात. मग हा स्वतः त्यांच्याशी निष्ठुरपणे वागेल हे त्याच्याकडून स्वप्नीही घडत नाही. जेने आपणासी होय दुःख ते भूतांसी करीना निषेख, जेने आपणासी होय सुख ते आवश्यक करी दिना. ज्याच्या योगाने स्वतःला दुःख होते तसले वर्तन तो भूतांशी करत कधीच करत नाही. ज्या प्रकारच्या वर्तनाने त्याला स्वतःला सुख होते तसेच वर्तन तो दिनाशी करतो. सर्व भूती दया समान कदा न बोले कठीणपण, भूतांची पीडा निवारण करोनी आपण सुखोपाय चिंती. त्याची सर्व प्राण्यांवर सारखीच दया असते. तो कोणालाही कधी कठीण शब्द बोलत नाही. भूतांच्या पीडेचे निवारण करणे हाच आपल्या सुखाचा उपाय आहे असे तो समजतो. जीव मात्री दुरुक्ती बोलता जिव्हेच्या घेओ पाहे जीविता, भूती दुष्टपण चाळिता समूळ निज चित्ता निर्दाळू पाहे.
एखाद्या सामान्य जीवाला उद्देशून तोंडातून कठीण शब्द निघाल्यास तो त्या जिव्हेचा जीव घेऊ पाहतो. एखाद्या प्राण्याविषयी दुष्ट संकल्प मनात आल्यास आपल्या चित्ताचा समूळ नाश करण्यास तयार होतो. भूतांसी जेथ पीडा पावे, त्या तळी जीव घालू धावे, जीवापरीस भूते सर्वे दया गौरवे पडियंती. प्राण्यांना जेथे पीडा होत असेल तेथे आपला जीव घालवाव्यास धावतो. दयेमुळे त्याला सर्व भूते आपल्या जीवापेक्षाही अधिक वाटतात. ऐसे जे कारुण्यपूर्ण त्या नाव दया संपूर्ण, आता मैत्रीवे लक्षण असाधारण असाधारण ते ऐका. असल्या कारुण्यालाच दया हे योग्य नाव आहे. आता मैत्रीचे लक्षण सांगतो, ते लक्ष देऊन ऐक. सर्व भूतांचे ठाई सुहृदया वाचोनी दुजे नाही, तरी न करितांची मैत्री पाही, ठाईचे ठाई अलौकिक. सर्व भूतांमध्ये जो सुहृदय भाव ठेवतो त्याला आपल्या सुहृदया वाचून दुसरे काही दिसतच नाही व अशी मैत्री न ठेविता जो भूतांमध्ये भेदभाव ठेवतो तो भगवत भक्तच नव्हे. जे विषय वियोगे न विटे, नाना विकल्पी न तुटे, आलिया परम संकटे, मैत्री नेटे पाटे सदा ग्राह्य. जो विषय संबंधांचा कंटाळा करीत नाही, ज्यांच्या मनात अनेक विकल्प उठत नाहीत, अनेक संकटे जरी आली तरी जो मैत्रीपासून ढळत नाही. या नावगा मित्रभाव, प्राण गेलिया न तुटे पहाहो, देखता कल्पांत काळ घाव, निज मित्र समुदाओ एकवटे की. यालाच साधूचा मित्रभाव म्हणतात. प्राण गेला प्राण जरी गेला व कल्पांत कालाचा घाला येत आहे असे दिसले तरी त्याचा मित्रभाव तुटत नाही. उलट तशा प्रसंगीही त्याचा मित्रसमुदाय एकरूप होतो. ऐसी आचरता निज स्थिती, श्रद्धा उपजे सर्वाभूती, त्या श्रद्धेची व्युत्पत्ती यथनिगुती सांगेन. अशा आत्मस्थितीचे आचरण करीत असता सर्व भूतांविषयी श्रद्धा उत्पन्न होते. श्रद्धेचीही मी आता उपपत्ती सांगतो. नवल श्रद्धेचे लक्षण ब्रह्मा मुंगी समसमान, तरी यथोचित विधान सर्वथा जाण चुकेना. श्रद्धेचे लक्षण आश्चर्यकारक आहे. तिच्या योगानं मुंगी व ब्रह्मदेव समान असतात, तथापि प्रत्येक प्राण्यांशी त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे आचरण करणे सर्वथा चुकत नाही.
अर्घ्यपाद्यादी पूजन सकळ दान आणि सन्मान हे श्रद्धा ब्राह्मणी संपूर्ण एकासी ते जाण अन्न मात्रची. अर्घ्यपाद्यादिकांनी पूजन, सर्व स्वदान आणि सन्मान ही पूर्ण श्रद्धा ब्राह्मणांमध्येच उचित आहे, पण कित्येकांना नुसते अन्न देणेच उचित आहे. एका अन्न आच्छादन एकासी ते कोरडे कण तृण आणि जीवन एका पयपान यथोचित. दुसऱ्या कित्येकांना अन्न व आच्छादन उचित, काहींना धान्याचे कोरडे कण, कोणाला तृण व जळ व काहींना नुसते जलपान उचित आहे. जेणे ज्यासी सुख संपूर्ण ते ते करी उचित श्रद्धे जाण अनुचित श्रद्धेचे विंदान दुःखकारी संपूर्ण सर्वार्थी. ज्याने ज्याला पूर्ण सुख होईल ते तेच श्रद्धेने करणे उचित होय. अनुचित श्रद्धेचे लक्षण दुःखकर व सर्वांशी अपूर्ण आहे. जेवी ब्राह्मणा वाढिले तृण गायीस वाढिले मिष्टान्न श्वानासी बैसणे सिंहासन साधूसी आसन थारोळा. जसे ब्राह्मणापुढे गवत वाढणे व गायींपुढे मिष्टान्न ठेवणे, कुत्र्याला सिंहासनावर बसवणे आणि साधूला थारोळ्यावर बसण्यास सांगणे हे श्रद्धेचे अनुचित लक्षण आहे. व्याघ्रासी पडिल्या लंघन त्यासी अर्पू नये गोदान गाय गादल्या संपूर्ण तैलाभ्यंजन करू नये. वाघ उपाशी आहे म्हणून त्याला गोदान करता येत नाही. गायीला जरी त्रास झाला तरी तिला तेल लावून अभ्यंग स्नान घालता येत नाही. हो का देह इंद्रिये जरी एके तरी जिव्हा कर्म नव्हे नाके तेवी एक भूतात्मा भूतवेखे उचितोन्मुखे यजावा. देह व इंद्रिये ही जरी एक असली तरी जिव्हेचे काम नाकाने होत नाही. त्याच न्यायाने एकाच भूतात्म्याचे भूतवेशाला उचित असेच यजन करावे. करिता यथोचित अर्पण जरी क्रिया दिसे भिन्न भिन्न तरी अंतरश्रद्धा अभिन्न हे मुख्य लक्षण भागवत धर्मी. याप्रमाणे यथोचित अर्पण करीत असता क्रिया जरी भिन्न भिन्न दिसली तरी आतील श्रद्धा अभिन्न असणे हे भागवत धर्माचे मुख्य लक्षण आहे. भूती भूतात्मा अभिन्न स्थिती दया मैत्री साधूंची भक्ती हे चातुडे कैशा रीती प्रबुद्ध तथर्ती उपावसांगे. भूतांमध्ये भूतात्मा एकरूपाने स्थित आहे. दया आणि मैत्री ही साधूची भक्ती आहे. तीच कोणत्या उपायाने साध्य होते?
तेची नवश्लोकी श्लोकोक्ती समूळ भगवत धर्मस्थिती प्रभुत्व सांगे रायाप्रती साधका निज प्राप्ती साधावया. ते प्रभुत्व महर्षी पुढील नऊ श्लोकांनी राजाला सांगेन. साधकांना आत्मप्रती होण्यास हीच मुख्य भागवत भागवत स्थिती आहे. आता यापुढे आहे चोवीसावा संस्कृत श्लोक, तो आपण पुढील व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ, रामकृष्ण हरी, श्री एकनाथ महाराज की जय. धन्यवाद.